तारीख बावीस मार्च दोन हजार पंचवीस, मध्यरात्री एक ते चार दरम्यानची घटना. Kandivali च्या इराणीवाडीतील राहणारा चार वर्षीय अंश अन्सारी आपल्या कुटुंबियासह गाढ झोपला होता. याचाच फायदा घेत रात्रीच्या अंधारात एक व्यक्ती घरात घुसला आणि अंश याचं अपहरण केलं. त्यानंतर घरापासून तीस किलोमीटर अंतरावर अंशचा मृतदेह फेकून दिला. त्याचे कपडे भिजलेले असल्याचं निदर्शनास आल्याचं त्याला पाण्यात बुडवून मारल्याचा संशय व्यक्त करण्यात येत होता.
Kandivali पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये बावीस तीन दोन हजार पंचवीसला रात्री दोन ते पहाटे चारच्या दरम्यानमध्ये आपल्याकडे तक्रार आली की एक फॅमिली जी इराणीवाडीमध्ये राहते आहे, त्यांच्या चार वर्षाचा मुलगा जो आहे तो मिळून येत नाही आहे. त्याच्यावरून आपण तात्काळ दखल घेतली आहे आणि त्याच्यात मेन म्हणजे मुलगा मिळून आला होता आणि तो मृतावस्थेत होता, त्याच्यामुळे आपण तात्काळ किडनॅपिंग प्लस मर्डरचा गुन्हा दाखल केला आहे. यानंतर आपले झोन अकराचे आनंद बोहिटे सरांच्या मार्गदर्शनाखाली आपण तात्काळ सहा टीम नेमल्या. सहा टीम कंटिन्युअसली वेगवेगळ्या ठिकाणचे सीसीटीव्ही फुटेजेस बघणं आणि जिथली आपल्याला लिंक मिळते आहे अशा वेगवेगळ्या सांताक्रूज असेल, त्याच्यानंतर विरार असेल, गुजरात असेल, surat असेल, अशा ठिकाणी ऑलरेडी टीम गेल्या होत्या. आपल्याला त्याच्यात लीड भेटली आणि आपण आरोपीही ताब्यात घेतलेला आहे. आरोपी आता ताब्यात घेतलेला आहे. रिमांड यादीसह आपण माननीय न्यायालयासमोर त्याला हजर करतो आहोत. त्याच्यामुळे त्याचा उद्देश या मारण्यामागचा काय आहे याबाबत अजून तपास करणं बाकी आहे.
चिमुकल्या अंशचं अपहरण केलेला व्यक्ती दुसरा तिसरा कुणीही नसून कुटुंबियांच्याच ओळखीचा निघाला. पोलिसांनी तपासाची चक्र फिरवत जवळपास दोनशेहून अधिक सीसीटीव्ही फुटेज तपासले. आरोपीला शोधून काढलं. आरोपीचं नाव अक्षय गारुड असून तो अंशच्या वडिलांसोबतच काम करत होता. हत्येचं कारण अद्याप कळू शकलेलं नाही, पण अंशच्या सावत्र वडिलांनीच हा कट रचल्याचा संशय व्यक्त केला जातोय. पोलिसांनी आरोपीला पकडण्यासाठी सहा पथकं तयार केली होती. आरोपी सुरतमध्ये असल्याचं कळताच पोलीस थेट सुरतला पोहोचले आणि सापळा रचून अक्षयला ताब्यात घेतलं. आरोपीच्या चौकशीतून या प्रकरणाची अधिक माहिती समोर येईल असं पोलिसांनी सांगितलंय. लोकमत मुंबईसाठी मुक्ता लोंढेचा रिपोर्ट.